तर मित्रांनो, राशींच्या मंदिरावरती पोचलो आणि आता कोमलचं नियोजन, देवबाप्पाचं नियोजन चालू झालेलं आहे. तर सोड किती नाही.
चला, ती पिशवी घ्यायची.
पिशवी घ्यायला लागते. चला.
ठेवायची का?
चला चला, घेऊन चला. तर आता पुढच्या कॅमेऱ्याने दावतो तुम्हाला मंदिर. हा बघा, हा बघा, हे राशींचं मंदिर, हे राशींच्या देवीचं मंदिर. हे अशा पद्धतीने इथं दुकानं हे लावलेली आहेत आणि ही अशी कमान आहे, इथनं आतमध्ये यायची. गाडी आपल्या इथं लावलेली. आता चला आपण आतमध्ये जाऊया. घे की पुढं हो की. कितला आहे?
कोटी भरून घेतलं 50ला, ते 100ला आहे. साडी विटी घ्यायची का साधं घ्यायचं?
आता वटे नारळ घेतलाय. पिशवी दर पैसे देत त्यांना.
वा वा.
हो का? चला पुढे चलत जा ग. पिशवी दे. आत्ता मित्रांनो पहिला पाऊल टाकलेला आहे आणि ही बघा मंदिर. हे अशा पद्धतीने राशीनला कोण कोण येत आणि कोण कोण नाही ते नक्कीच कमेंट करून सांगा. दर्शन पाहिजे. हे तर अशा पद्धतीने इथं वाढलेलं पीठ, ज्वारी. ऐ चला पुढं चला, सोड किती परडे सोडली नाही काय. चला चला चला. आतमध्ये मोबाईल चालू करून देतात का नाही काय माहिती, बंद करतो आता थोडा वेळ. आतमध्ये चालू आहे पूजा, पूजा चालू आहे, त्याच्यामुळं आपण थांबलेलो आहे आता. तर मित्रांनो विषय काय सध्या नाही, आत्मा चालू आहे आतमध्ये पूजा देवीची, त्याच्यामुळं आम्ही इथं बसलोय. आणि आता कोमलचं नियोजन बघा, देवबाप्पा देवबाप्पा. आणि अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो नियोजन सगळं झालेलं आहे. आता चालू झालंय बरं का, चालू झालंय, उठून उठून पळायला लागले सगळे. हा बघा. काढ त्यातलं काय काय काढायचं.
मला वाटलं घेते काय. तर मित्रांनो, आता निघायचं चालू आहे, काय दिसतंय हो? कसं आहे माहितीये का, जास्ती बोललं नाही पाहिजे, नाही तर अचानक म्हणते मोबाईल बंद करा. ए, पडशील. तर मित्रांनो, विषय काय सत नाही, आता देवदर्शन झालं ओके मध्ये, परती भेटून आम्ही बसलेलो इथं असं शांत. आणि आता इथनं आम्ही बाहेर निघतोय. तर इथं असे गर्दी लागलेली इथं. बंद करा म्हणत्यांनी, त्याच्यामुळं आपलं पटदिसनं बंद केलेलं बरं. असं राशींच्या देवीचं दर्शन झालं आणि आता आम्ही आता इकडं काय इट रुक्माई आहे. चला पाया पडा. देव बाप्पा, डायरेक्ट मुंडकं टेकून पाया पडायचं, असं तसं पाया पडायचं नाही. होय, शाबाश शाबाश. चला चला माझ्या मागे या. मग कोणा माझ्या मागे, मग काय कळतं का नाही तुला? चल लवकर. हा
पाणी ती कर.
इर आहे ना?
नाही नाही, कर आपल्या.
होय, ह्यात आंघोळ्या करत नाही तो आता?
नाही नाही.
का बरं बंद झालं आंघोळ्याचं?
हा. हे आपले परडी टाटा आणले ना धुवाला, ह्याच्यात धुवत आहेत.
असं आहे काय?
हा, यात्रे दिवशी फक्त उघडते.
होय. ए, इथं गजानन महाराज पाय पड, चल.
कुठे? नाही, गणपती येते.
गणपती आहेत काय?
बघा, चला. चल. सगळीकडे देवबाप्पा आहेत. सगळीकडे मुंडकं टाकवायचं आणि पुढं चालायचं. सगळीकडे मुंडकं टाकवायचं आणि पुढं चालायचं. सगळीकडे देवबाप्पा आहेत, बरोबर का? गाणं म्हणायला लागली काय? अबे गाणं म्हणायचं माझ्या ध्यानात नव्हतं लागा.
ए,
थांब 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 थांब. ऐ कोमल, गाणं कुठं म्हणते सांग. होय ग, गाणं म्हण.
अजून आपल्याला लांब जायचं इथं गाणं मग.
नाही नाही, गाणं म्हणायचं पहिलं घरी, त्याशिवाय नसतं मी हालत.
इथे इथं चाल.
कुठं?
हलतच नाही काय.
देव बाप्पा
बाप्पा बाप्पा असं ठेव.
सुखात ठेव. पहिली माझी लेकर बाळ नीट कर.
नीट होऊन दे.
माझी लेकर बाळ आजारी आहेत सगळी.
काय आहे तिथं?
हा काहीतरी असं चल चल बाबा, तिथं काहीतरी असं देवबाप्पाचं बघायचं आहे.
नाही.
उलट उजवं डावं आहे. हा नको.
आपलं बघायला लागलं.
ठेवायचं, दुसरं पडदा
कुठे
एक काम झाले दुसरं. यायचं आई राधा देवी.
नंबर येतो.
मग काय बघायचं आहे?
इथे ठेवायचं
हा ठेव हा.
आई साहेब, येडा पिडा जाऊ दे आणि थोडं अडचण दूर कर माझी सगळी.
हा बस तुझी गुढी द्यायचं आहे सुख सुख शांती बघा हे का असं हात मग सत्व द्यायचं.
अर फिरलं राव हे. हा राव, फिरलं ते.
हा
आहे का?
या बाई
उजवं फिरलं. हा
या.
मग काय?
म्हणजे आता हे काय झालं?
तर मित्रांनो, विषय काय सध्या नाही. आता काय गडे कोमल तर मला सोडूनच देवाच्या पाया पडा निघते. मला नुसतं मुंडकं तर टेकून दिला का? सगळं तर तूच करणार आहे, पण मला तर मुंडकं टेकून दे. आयला सगळं काय लागा खरं नाही गडे असलं लागा. मला सोडून तू काय करू नको बरं का आगाव काम.
ती काय आहे तिथलं?
कुठे काय माहिती हो.
तिथं काय?
तसलं हे वाहते तसं ते डोळं हे घेते चिकटून.
हा राईट.
सगळ्या देवांच्या पाया पडतो.
कोणता देव आहे?
हा हे होय
कोणता? जगदग्नी ऋषी महाराज की जय.
जगदर आधी वृक्ष
बर बर बर, जा पाया पडून या, लवकर ये,
काय
जा लवकर लवकर पाया पडून ये.
आला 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 आला. तो लय लांब हिरलं गड हिने गाय मुख हिरलंय बघितलं का? इथं हे हा का पलीकडे हो की अगं, पलीकडे हो, पलीकडे हो.
हा
हा बघा बघितलं का? हे माहीतच नव्हतं आपल्याला कवा. पण डोळ्याला लावायचं ते, माझ्या पण लाव, माझ्या पण डोळ्याला लाव. हा शाबाश. चला या बाहेर, या माझ्या माग.
नाही तर काय हे पाणी ते
तर असं मित्रांनो, तर आता काय नाही विषय. आता एक कोमलकडून एक छोटंसं आपण गाणं म्हणून घेणार आहे. तर गाणं तुम्हाला सांगतो, आता इथं बसूनच गाणं आपण म्हणून घेणार आहे. नसलं कोणतरी चालेल ना आपल्याला कोण ऐकायला, तर आम्ही दोघंच तुम्हाला सांगतो. आता एक गाणं छोटंसं कोमल म्हणणार आहे, तर बघा आता तुम्ही. नाही म्हण लवकर, चल.
आता मन लवकर लगेच मनच.
हां चल कर चालू
काही कमी नाही माझ्या संसाराला ग, बाळूसाठी निघाले जोगव्याला.
मोठ्याने. आवाज नाही येत अगं कोमल.
काही कमी नाही माझ्या संसाराला ग, बाळूसाठी निघाले जोगव्याला.
सर
9 दिवसाचा उपवास करते, अंबाबाईची भक्ती मी करते. 9 दिवसाचा उपवास धरते, अंबाबाईची भक्ती मी करते. नाही विसरायची तुझ्या भगतीला ग, नाही विसरायची तुझ्या भगतीला ग, बाळूसाठी निघाले जोगव्याला. काही कमी नाही माझ्या संसाराला ग, बाळूसाठी निघाले जोगव्याला. देवा वंशाला जळू दे ग आंबा, उदनामाचा लागलाय छंदा. देवा वंशाला जळू दे ग आंबा, उदनामाचा लागलाय छंदा.
हा हा आलो आलो.
एक दंडवट जाईल गाय मुखाला ग, एक दंडवट जाईल गाय मुखाला ग, बाळूसाठी निघाले जोगव्याला. काही कमी नाही माझ्या संसाराला ग, बाळूसाठी निघाले जोगव्याला. हैरा जाऊ दे दे नाही म्हणली, नाही जेवढं येत होतं तेवढं म्हणली, आता बस.
हा तर मित्रांनो खूप छान गाणं म्हणलेली आणि असंच काय म्हणायचं ते?
काय म्हणत होतं तुम्हाला माहिती आहे.
काय असून द्या, काय का असाना, तुम्हाला जर आवडलंच असा सपोर्ट राहून द्या.
असाच सपोर्ट राहू द्या, आई अंबाबाईची अशीच कृपा राहू द्या हा म्हणा.
आणि हां, तर आता आमची पिशवी राहिली तिकडं, आता आम्ही पिशवी घेऊन येतो.
हा.
चला
एक मिनिट हा, त्याला मला लाल कुंकू त्यांना पाय लागला. तुमचे फोटो छान आहेत तो. एक मिनिट हा, असं ठीक आहे ना, काय सुंदर. थांबा, त्यांचा फोटो द्या.
मित्रांनो, इथं चाललेलं आहे परड्या भरायचं नियोजन. हळदी कुंकू लावून मस्तपैकी परड्या भरून घ्या. देवबाप्पा
हो, तुम्ही तर माझ्या बाप्पाच केला.
उरका, चला पटापट.
उरकते उरक.
मला एक फोटो काढतोय. तिकडे बघ, तिकडे बघ.
निघला.
आपलं ते भरायचं. हा, आपलं कशी दिसते मोकळे. स्वतः घ्यावं.
पदूर आला खाली. सगळं भरतंय ठीक आहे.
बर बर, चल. तर मित्रांनो, इथलं परड्या भरायचं नियोजन सगळं झालेलं आहे ओके मध्ये. आता काय राहिलंय का आपलं?
काय नाही, एकदा पाया पडायचं निघायचं.
हा, पडा मग काय, चला पडा. तिकडं कुठं आता? तर मित्रांनो, पाया पडाय आलोय आता मी. आता पाया पडून घेतो. हा, ठेव. चला.
मित्रांनो, सगळं देवदर्शन ओकेमध्ये झालेलं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय. आता आमची चाललेली आहे उरका उरकी. आता सगळं ओकेमध्ये सगळं झालेलं आहे, तर आता आम्ही निघतोय गावाकडे.